ते एक तर सकाळी सकाळी येतं ना ग, ते तरी विचारलं.
पुण्यापासून साधारण वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे ठिकाण. चिंचवडपासून सुमारे आठ किलोमीटरवर असणारं दुर्गा टेकडी हे ठिकाण. बाजूलाच appughar आहे, जिथे आपल्याला खेळण्यासाठी राईड्स आहेत. ही पार्किंग आहे. आम्ही कार पार्क करून दुर्गा टेकडीकडे जात आहोत. मॉर्निंग वॉकची वेळ आहे सकाळी पाच ते नऊ आणि आज संडे असल्यामुळे इथे बरीच पब्लिक आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे आणि उन्हाळ्यात आपल्याला बाहेर कुठे जाण्याची फारशी इच्छा नसते, तर त्यावेळी तुम्ही या सुंदर ठिकाणी नक्की जाऊ शकता. येथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहायला भेटतात. तुम्ही पाहू शकता, सुंदर असा तलाव आहे आणि त्यात छान छान बदक आहेत. क्याव क्याव करणारे हे बदक पाहून माझा मुलगा शाहू आणि त्याची छोटीशी फ्रेंड गौरी तर खूपच हॅपी झाले. गौरीला तर गौरी गौरीनं तर खूप गप्पा मारल्या. शेवटी मुलांना तेथून जबरदस्तीने काढलं आणि पुढे टेकडीच्या दिशेने गेलो. थोड्याच अंतरावर गेल्यावर मुलांना दिसल्या खेळण्या, जेथे स्लाईड, झोके, सिसॉ आणि बरेच प्रकारचे वेगवेगळ्या खेळण्या होत्या. शाहू आणि गौरी तर पुढे जायचं नावच काढत नव्हते. त्यांना पाहून आम्हाला पण खेळावंसं वाटलं. मग काय, आम्ही पण झोके खेळलो. मुलं खेळतात तोपर्यंत आम्ही थोडंसं वरती जाऊन छान छान फोटोज क्लिक केले. सुंदर हिरवेगार झाडे आणि त्यातून येणारा उगवत्या सूर्याचा लखलखता प्रकाश, पक्ष्यांचा चिवचिवाट, प्रसन्न ती सकाळ. शेवटी मुलांना तेथून बाहेर आणलं, पण मुलं खेळून दमले होते म्हणून आम्ही वरतीपर्यंत काय गेलो नाही.
येथे छान योगासाठी स्पेस आहे. बाकीच्या लोकांचे पाहून माझा मुलगा शाहूने पण मला काही योगासने करून दाखवले. चला आता खूप वेळ झाली, मंदिराकडे जाऊ असे अनंतने म्हटल्यावर आम्ही निघालो दुर्गा मंदिराकडे. मस्त चालत चालत शाहू आणि गौरी मस्ती करत आम्ही पोहोचलो मंदिरात. आम्ही सर्वांनी देवीचे दर्शन घेतले. खूप छान दर्शन झाले सकाळी सकाळी. काही ग्रुप फोटोज काढले आणि खाली आलो. मग आम्ही हा healthy herbal Arogyam green tea घेतला. एक नंबर आहे. तुम्ही कधी दुर्गा टेकडीला गेले तर नक्की ट्राय करा. अप्रतिम आहे. माझा हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला न्यू असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये विथ न्यू लोकेशन. धन्यवाद.